मी कोमल तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? तर रक्षाबंधनचा सण चालू आहे. रक्षाबंधनचा सण महिनाभर असतो आणि सगळीकडे खूप आनंदाचं वातावरण असं, पण मी इथे खूप सॅड आहे बरं का, कारण की ना मला जायचं होतं मम्मीकडं आणि यांना यायला खूप उशीर झाला होता. हे असेच करत असं मला ज्या टायमाला माहेरी जायचं असतं ना त्या टायमाला यांना उशीर होतो आणि जेव्हा माहेरून इकडे सासरला यायचं असतं त्या टायमाला यांना खूप घाई असते आवरणं आवरणं करता. पण ज्या टायमाला मला मम्मीकडे जायचं असतं त्या टायमाला यांना इतके कामं असतात ना, लय कामं असतात. मग काय इथे लवकर मी आवरूनच बसले होते, लवकर आवरून बसले होते. मी वाट बघत होते सगळेजण, आम्ही मी पोरं कधी येतात कधी येतात, पण ह्यांचे काय कामं आटपत नव्हते. आम्ही दोघं तिघंजणं खूप वेळ वाट पाहिली कुठंतरी, मग आले ते ते होतं. कार्तिक म्हणला मम्मी पप्पा आले. मग काय आम्ही लगेच इथं कार्तिकला म्हणलं आपण लगेच जेवण वगैरे करून घेतलं दुपारी, कारण की 3 वाजले होते. आणि इथं पप्पांसाठी मी पोळ्या पॅक करत होते. पप्पांना माझ्या हातच्या पोळ्या खूप आवडतात. मग जेवण वगैरे केलं आम्ही, मग लगेच निघालो. 3-3:30 वाजले होते आम्हाला निघता निघता. आणि मग इकडे पावसाचं वातावरण पण खूप झालं होतं, म्हणून लवकरच म्हणलं लवकर जावं. यांनी फास्टच गाडी घेतली होती, कारण की लेकरं सोबत असताना पाऊस वगैरे लागला ना तर खूप हाल होतात. तुम्हाला दिसत असेल की किती झाडे वगैरे तर सगळे पडले होते. मग इथे स्वीट घेतलं थोडंसं पप्पांना गोड, माझ्या पप्पांना आणि भावाला पेढे खूप आवडतात. आणि मग मी बोलले इथून पेढेच घ्यावा, कारण की गोड पप्पांना लाडू वगैरे तर खूप आवडतात. आणि लेकरांनी इतकं परेशान केलं होतं इथं, तुम्हाला काय सांगू. इथं दिसलं ना त्यांचं एकच असतं, यांना काहीच नाही लागत, फक्त किंडर जॉय. त्यांच्या दोघांचं हेच चालू होतं, मम्मी किंडर जॉय घेऊन दे, मम्मी किंडर जॉय. मग काय त्यांना घ्यावाच लागलं मला. इथे किंडर जॉय पण घेतलं आणि पप्पांसाठी आणि भावासाठी इथे पेढे घेतले. जेवण वगैरे थोडंसं बसले आणि त्याच्यानंतर लक्षात आलं अरे शूट घ्यायचं होतं, म्हणून इथे छोटंसं शूट घेतलं. तुम्ही बोलता नाव तर खूप झालं, गाडीहून आले, मम्मीसोबत बसले, बोलले आणि मग शूट घेतलं. समजू शकता माहेरी आल्यावर कसं असतं. मग काही इथे पूजा केली मम्मीच्या देवांची. मग इथे लगेच पूजा केल्याच्यानंतर इथे पप्पांना पण ओवाळून घेतलं मी. आणि मी ना एकटीच आले होते, कारण की तिघी बहिणी, एक लहानी सगळ्यात जी माझ्यापेक्षा पण सगळ्यात लहानी बहीण आहे ती उद्या येणार होती ना, आज यांना सुट्टी असल्यामुळे म्हणून मला आज यावं लागलं, नाही तर मी पण उद्याच येणार होते. कारण की लेकरांच्या शाळा चालू आहेत आणि मग सुट्ट्या भेटत नाही परत. मग पप्पा बोलले तू ये, ती येईन उद्या. मग मोठी बहीण ती मुंबईला असते, तिला काही येणं जमलं नाही. आणि जी सगळ्यात माझ्या पाठची जी लहानी बहीण आहे ना, तर तिची आता डिलिव्हरी झाल्यामुळं तिला पण काही येऊ शकता आलं नाही, कारण की नगरला खूप पाऊस चालू होता. पप्पा बोलले तुम्ही दोघीजणी येऊ नका आणि जी सगळ्यात लहानी बहीण आहे ती उद्या येणार आहे.
म्हणून मी आदल्या दिवशीच पप्पांना राखी बांधली, कारण की ती लहानी आहे, ती येणार आहे उद्या. मग दोघीजणीच नाही आल्या आणि कसं मला पण कुठंतरी मग नाही कसं सामसूम वाटत होतं, कारण की आम्ही चौघी बहिणी सगळ्या एकत्र येऊन सण साजरा करतो आणि ही पहिली रक्षाबंधन असं जिथे मी एकटी आहे, कारण की माझी मोठी बहीण नाही. कारण की आम्ही सगळ्यांनी खूप मिस केलं आणि माझी मम्मी खूप रडली. आम्ही सगळे म्हणजे नाही कसं भाऊ पण खूप रडला. आणि माझी मम्मी तुम्हाला इथे कोणत्याही ब्लॉगमध्ये दिसणार नाही, कारण की तिचं खूप आहे. माझे चार जावई आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये घेऊ नको, लोकं काय बोलतील, बघ कशी तुझी सासू तुमची येईन, असं तिचं खूप विचार असतात. असो, प्रत्येकाच्या मेंटॅलिटीने आपण विचार नाही करू शकत आणि तिचा हा विचार आहे. पण मी तिला बोलले, तुला कोणत्या ना कोणत्या ब्लॉगमध्ये मी नक्की घेईन आणि तुम्हाला मी माझी मम्मी नक्की दाखवेन. हा माझा भाऊ आहे सगळ्यात लहाना, त्याला इतकी हौस आहे ना राखी बांधायची, खूप हौस आहे. त्याला पूर्ण हात भरून राखी लागते. आणि मग मी तर माझ्या नावाची त्याला राखी बांधली. मग तीन बहिणींच्या पण त्याला एकखटीच राखी बांधून घेतली. त्यांनी राख्या बांधल्या होत्या, त्यांना पाठवल्या होत्या त्यांनी तिघी बहिणींनी त्याला राख्या. म्हणून मग मम्मी बोलली, घे तू बांधून आता आलीस तर. मग लहानी बहीण उद्या चट त्याला परत तिची राखी बांधन. आणि मग मी माझी पण राखी बांधली, मोठ्या बहिणीने पण पाठवली होती ती पण राखी बांधली आणि तिने राखी बांधली. आणि व्हिडिओ कॉल तर चालूच होता तिघी बहिणींचा. आणि हे बघा इथे सगळ्या ते मोठ्या बहिणीने राखी पाठवली होती ना, ती पण त्याला इथे बांधून घेतली मी. आणि इथं त्याचं चालू होतं, पप्पा टोपी काढू का, टोपी काढू. पप्पांचं चालू होतं, टोपी काय काढू नको, राहू दे. त्याला टोपीची लाज वाटत होती ना, म्हणून त्याचं चालू होतं, नको नको मला टोपी नाही लागत. मग काही ते असं एकदम छानशा पद्धतीने मी रक्षाबंधन सेलिब्रेट केली. पण एकच गोष्ट मिस होती, ती म्हणजे माझ्या बहिणी. माझी मोठी बहीण पण ती वर्षातून एकदाच येते, ती पण भाऊबीजीला. आणि आता बघू गणपतीत येणार आहे तर मी नक्की ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवून माझी बहीण. आणि हो, कारण की बहिणी भावाचं नातं हे खूप अतूट असतं. आणि माझी चारही बहिणी आम्ही एकत्र येऊन रक्षाबंधन साजरं करत असतो. पण ह्यावेळेसच असं झालं की माझी मीच एकटी आहे, पण दरवेळेस आम्ही चौघीजणी असतो. आणि तो रडून रडून आहे ना त्याचे डोळे बघा कसे झालेत.
मग इथे काय राखीचा कार्यक्रम तर चालूच होता आणि तो हसत होता, कारण की त्याला एकखट्टी मी चार राख्या बांधल्या ना चौघीजणींच्या म्हणून. आणि त्याला राख्या खूप आवडतात. पप्पांचं चालू होतं, बांधा अजून त्याला बांध. मी म्हणलं नको, आता चारही जणींच्या चार राख्या बांधल्यात, बस झालं. कारण की त्याचं चालू होतं बांध अजून, कारण की त्याला लहानपणापासून माझ्या भावाला आहे ना हात भरून राख्या इतकी आवड आहे ना, लय आवड आहे. आणि मग रक्षाबंधनच्या दिवशी त्याला ना राखी मम्मी बांधणार होती, पण तो बोलला नाही, त्याने बांधू नाही दिली मम्मीला. मग काही बांधली मी. आणि मग दीदी कार्तिकचं चालू, दीदीचं चालू होतं, मम्मी मला पण ओवाळायचं. मग दादाला आणि मामाला मी म्हणलं ठीक आहे तू पण ओवाळ. मग इथे रक्षाबंधन असं छोटंसं साजरं केलं. पण या गोष्टीचं त्या म्हणजे माझ्या बहिणी. आणि त्या दोघांचं चालू होतं टोपीवरून बघा. पप्पा म्हणते अरे टोपी घाल, तो म्हणतो पप्पा मला नाही घालायची, त्याला आवडत नाही. तो म्हणतो तुम्हीच घाला. मग काय, आले होते तेव्हा एक बॅग होती आणि आता जायच्या टायमाला बघा मम्मीने दोन दोन बॅग भरून दिल्यात. मग फायनली मी आता इकडे घरी यायला निघाले. घरी येता येता आमची इथे ना हे वानरांचं मंदिर आहे, रामाचं मंदिर आहे आणि इथे हमखास वानर असतात. आणि तसंच झालं इथे बघा आमच्या इथं म्हणजे मी येत असताना ना आम्ही तेव्हा इथे दोन वानरं होते. ह्या मंदिराशेजारी ना हमखास वानरं असतात, कारण की तिथं रामाचं मंदिर आहे ना, त्याच्यामुळे. फायनली आम्ही घरी आलो. माझा अवतार बघा.